वंचितचं वाटोळं का झालं? वंचितनं स्वतःच स्वतःच्या हाताने वाटोळं करून घेतलं का? वंचितचं अवघड का झालं? वंचितचं कुठं गंडलं? वंचितची गणितं कुठं बिघडली? वंचितचं अवघड झालं. 2019चा परफॉर्मन्स आणि आता 2024चा परफॉर्मन्स याच्यात फार मोठी तफावत आहे. मतांचा टक्का तर घसरलाच, पण जितके उमेदवार उभे केले होते त्या उमेदवारांपैकी जर आपण 8 जागा पाहिल्या तर त्या ठिकाणी अपक्ष देखील वंचितच्या पुढे गेले. 9 ठिकाणी तर नोटाला वंचितच्या उमेदवारांपेक्षा जास्त मतं मिळाली. तर प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्यासोबतचे एक 2-4 उमेदवार सोडल्यास बाकी सगळे उमेदवार यांची जर मतं पाहिली तर नोटा देखील त्यांच्या पुढे पुढे आहेत, अपक्ष उमेदवार देखील पुढे आहेत. काही पार्ट्या ज्यांचा महाराष्ट्रात शून्य प्रभाव आहे, म्हणजे बहुजन समाज पार्टी असेल, People's Party of India Democratic असेल, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी असेल, या सगळ्या पार्ट्यांचे उमेदवार, या पक्षांचे उमेदवार वंचितच्या उमेदवारांपेक्षाही जास्त पुढे गेलेले आहेत. सगळ्यात कमी मतदान झालेला उमेदवार जो आहे तो म्हणजे नंदुरबारमध्ये. त्या ठिकाणी Nandurbar Loksabha मतदारसंघामध्ये वंचितनं Hemant Koli नावाचा उमेदवार दिला होता. त्या उमेदवाराला मतं पडली आहेत अवघी 4081 इतकीच मतं पडलेली आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जर आपण नोटाचा विचार केला तर नोटाची मतं आहेत 14,123, म्हणजे जवळपास 10,000 मतांचा डिफरन्स, 10,042 मतांचा डिफरन्स या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. म्हणजे नोटाला सुद्धा पसंती लोकांनी त्या ठिकाणी त्या उमेदवारापेक्षा जास्त दिली, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नंदुरबारची ही जी परिस्थिती आहे यामधला हा जो उमेदवार आहे Hemant Koli, हा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकावर सोडा थेट सातव्या क्रमांकावर जाऊन पडला. आणि त्याच्या आधी जर आपण पाहिलं तर रोहिदास वाळवी हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना 4947 मतं मिळालेली आहेत. निर्मला वसवे हे People's Party of India Democratic या पक्षाचे आहेत, त्यांना 6947 मतं पडली. सुशील कुमार पावरा हे अपक्ष लढले होते, 8887 मतं त्यांना पडलेली आहेत. शिवाय आनंद कोळी हे त्या ठिकाणी उमेदवार होते बसपचे, बहुजन समाज पक्षाचे, 10,644 मतं पडली. आणि या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं, अर्थात त्या ठिकाणी Gowal Padvi जिंकून आले. Gowal Padvi आणि Hemant Koli म्हणजे वंचितचे उमेदवार, या म्हणजे विजय उमेदवार आणि वंचितचा उमेदवार यांच्या मतांमधला जर डिफरन्स पाहिला तर तो डिफरन्स आहे 7,41,917. एवढ्या मोठ्या मतांचा फरक या दोन उमेदवारांमध्ये या ठिकाणी दिसून आला.
म्हणजे शेवटच्या क्रमांकावर राहिले असं म्हटलं तरी हरकत नाही, अशी परिस्थिती वंचितची या ठिकाणी जाणवली. पालघरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. पालघरमध्ये जर आपण बघितलं तर पालघरमध्ये वंचितचा उमेदवार थेट 6व्या क्रमांकावर फेकला गेला. वंचितचे उमेदवार त्या ठिकाणी होत्या विजया म्हात्रे आणि त्यांना मतं पडली होती 10,936, तर त्या ठिकाणी नोटाला मतं पडली आहेत 23,385. त्या 6व्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. त्या ठिकाणी मीना भाड म्हणून या अपक्ष उमेदवार होत्या, त्यांना 14,235 मते मिळाली. भारत वनगा हे अपक्ष होते, 15,465 मते मिळाली. बहुजन विकास आघाडी, अर्थात पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीचं प्राबल्य आहे, राजेश पाटील त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवली होती, त्या ठिकाणी त्यांना 2,54,517 इतकी मतं मिळाली आणि मग त्या ठिकाणी भाजपचे हेमंत सावरा विजयी झाले. पण 6व्या क्रमांकावर त्या ठिकाणी विजया म्हात्रे वंचितच्या उमेदवार फेकल्या गेल्या. म्हणजे एवढा मोठा डिफरन्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळाला.